आता वळूयात बुलढाण्याकडे. बुलढाण्याच्या ज्ञानगंगा अभयारण्यात पक्षीप्रेमींनी अनोख्या पद्धतीनं होळी साजरी केली आहे. उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांचे हाल होऊ नयेत यासाठी अनेक ठिकाणी मातीचे पॉट उभारण्यात आलेत. 6 ठिकाणी मातीचे 30 पॉट लावलेत. 2016 पासून वन्यजीव सोयरे या संस्थेकडनं ही होळी साजरी करण्यात येते.
जय वन्यजीव सोयरे.
येत्या काळामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष लक्षात घेता सर्वसामान्यांची तर काहिली होतेच, पण पक्षी प्राण्यांची काहिली होते ही बाब लक्षात घेत या पक्ष्यांचे पाण्यावाचून होणारे हाल टाळण्यासाठी ज्ञानगंगा अभयारण्यात अशा पद्धतीनं होळी साजरी केली जाते.
होळीनिमित्त आज आम्ही ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध ठिकाणी पाण्याचे पॉट लावले, जेणेकरून पक्ष्यांची भटकंती होऊन त्यांना पाण्यासाठी काही त्रास होऊ नये याकरता आम्ही जवळपास 15 ते 20 असे पॉट रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत. जाणारे येणारे आणि आम्हीसुद्धा त्याच्यात नियमितपणे पाणी पुरवठा, त्याच्यात पाणी टाकून पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि तसेच त्यांना खाद्यान्नसुद्धा आज आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे.